नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या विशेष चर्चासत्रात तुमचं मनापासून स्वागत. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयाकडे वळणार आहोत, तो म्हणजे पूर्व हंगामी ऊस लागवड आणि वर्षभराचं अचूक नियोजन. आणि या विषयावर सखोल मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ऊस शेती तज्ज्ञ जाधव सर. सर, कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत.
राम राम आणि माझ्या सर्व शेतकरी बांधवांना मनाचा मुजरा.
सर, तांत्रिक माहिती सुरू करण्याआधी एक प्रश्न मला विचारायचा आहे. आज महाराष्ट्रात बघितलं तर बहुतांश शेतकऱ्यांचा कल ऊसाकडेच का असतो? इतर पिकांपेक्षा ऊस त्यांना जास्त भरवशाचा का वाटतो?
हा अगदी महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा, शेतकरी ऊसाकडे वळण्यामागे तीन मुख्य कारणं आहेत. पहिलं म्हणजे शाश्वती. भाजीपाल्याचे दर रोज बदलतात, आज आहेत तर उद्या नाहीत, पण ऊसाला एफ आर पीमुळे दर फिक्स मिळतो. दुसरं, ऊस हे काटक पीक आहे. हवामान बदललं किंवा पाऊस कमी जास्त झाला तरी ऊस तग धरून राहतो. आणि तिसरं म्हणजे ही शेतकऱ्याची फिक्स डिपॉझिट आहे. वर्षभरानंतर हातात एक मोठी रक्कम येते, ज्यावर शेतकऱ्याचे मोठे खर्च अवलंबून असतात. त्यामुळेच ऊस ही पहिली पसंती ठरते.
अगदी बरोबर सर. ऊस हे खरोखर हुकमी पीक आहे. पण सर, जर यातून विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर पाया भक्कम पाहिजे. मग पूर्वहंगामी लागवडीसाठी रान किंवा जमीन कशी तयार करावी?
बघा, सुरुवात दमदारच हवी. जमिनीत सेंद्रिय खताचा वापर भरपूर केला पाहिजे. एकरी दहा ते वीस टन शेणखत किंवा पंधरा टन कंपोस्ट खत हवंच. त्यासोबत हिरवळीचं खत आणि गांडूळ खत वापरलं तर उत्तम. त्यानंतर रोटर मारून आणि नांगरट करून जमीन एकदम भुसभुशीत तयार करा. ढेकरे फोडून रान स्वच्छ करा.
नक्कीच. जमीन तयार झाली. आता सरी किती फुटांची असावी?
यात गोंधळ नको. जर जमीन मध्यम किंवा हलकी असेल तर साडेचार म्हणजे चार पॉईंट पाच फूट आणि जर भारी काळी जमीन असेल तर पाच फूट रुंदीची सरी काढावी. आणि हो, शक्य असेल तर सरीमध्ये आठशे ते नऊशे किलो कारखान्याची राख पसरून घ्यावी.
अरे वा! सर, आता सांगा बेसल डोसबद्दल. तो कधी द्यायचा आणि त्यात काय असावं?
सरी काढली की लगेच सरीमध्ये हा डोस टाकावा. यात डीएपी शंभर किलो, पोटॅश पंच्याहत्तर किलो, सूक्ष्म अन्नद्रव्य पंधरा किलो, गंधक पंधरा किलो, मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो आणि कीटकनाशक आठ ते दहा किलो. हे सर्व मिश्रण टाका आणि महत्त्वाचं म्हणजे हलक्या अवजाराने ते मातीत मिसळून घ्या.
बरं, आता प्रत्यक्ष लागणीच्या वेळी बियाणावर काही प्रक्रिया करायची का?
शंभर टक्के. एक पॉईंट पाच ग्राम बाविस्टीन आणि एक पॉईंट पाच मिली क्लोरो प्रति लिटर पाणी असं द्रावण तयार करा. त्यात बियाणे दहा ते पंधरा मिनिटं बुडवून ठेवा. लागण नेहमी ओल्या जमिनीत करा किंवा कोरड्यात केली तर लगेच पाणी द्या. हलक्या जमिनीत दीड फुटावर आणि भारी जमिनीत सव्वा फुटावर एक डोळा लावावा.
तण नियंत्रणासाठी तीन ते चार दिवसांनी ओल असताना मेट्रीब्युझिन फवारावे.
सर, आलवणीबद्दल तुम्ही मगाशी बोललात, ते नक्की कधी करायचं?
हो, हे खूप महत्त्वाचं आहे. रोप लावलं असेल तर दोन ते चार दिवसांनी आणि कांडी लावली असेल तर सहा ते आठ दिवसांनी, म्हणजे जमिनीत ओल असताना आलवणी करावी. यात दोनशे लिटर पाण्यात बारा एकसष्ट शून्य शून्य एक किलो, बुरशीनाशक चारशे ग्राम आणि कीटकनाशक दोनशे मिली मिसळून द्यावं.
आता वळूया मुख्य खतांच्या वेळापत्रकाकडे. सर, हे वेळापत्रक मोठं आहे, आपण टप्प्याटप्प्याने जाऊ. लागणीनंतर पहिले दोन महिने काय करावे?
नक्कीच, नीट लक्ष देऊन ऐका. दहाव्या दिवशी जीवाणू खते सोडा, म्हणजे नत्र, स्फुरद विरघळणारे आणि ट्रायको प्रत्येकी एक लिटर. विसाव्या ते पंचविसाव्या दिवशी दुसरा डोस टाका. यात युरिया पंचेचाळीस किलो आणि लिंबोळी पेंड दहा किलो सरीत टाका. पुढे चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी तिसरा डोस, म्हणजे रिपीट करा, युरिया पंचेचाळीस किलो आणि लिंबोळी पेंड दहा किलो टाका.
आणि याच दरम्यान पहिली फवारणी येते, बरोबर?
अगदी बरोबर. पिकाच्या संरक्षणासाठी फवारण्या महत्त्वाच्या आहेत. पहिली फवारणी पंचेचाळीसाव्या दिवशी साठ लिटर पाण्यातून, दुसरी फवारणी पासष्टाव्या दिवशी नव्वद लिटर पाण्यातून, तिसरी फवारणी पंच्याऐंशी दिवशी एकशे पस्तीस लिटर पाण्यातून.
सर, साठ दिवसांनी चौथा डोस येतो, त्याबद्दल काय?
हो, साठ ते पासष्ट दिवसांनी डोस चार द्यायचा आहे. यात युरिया पंचेचाळीस किलो, दहा सव्वीस सव्वीस किंवा चोवीस चोवीस शून्य चाळीस किलो आणि लिंबोळी पेंड दहा किलो द्यावी. हे खत टाकून पहारीने किंवा कुदळीने खड्डा करून झाकून द्यावं.
आता वळूया मुख्य टप्प्याकडे, म्हणजे मोठी भरणी कधी करावी?
नव्वद ते एकशे वीस दिवसांच्या दरम्यान मोठी भरणी करावी. यावेळी खालील खते सरीत टाकूनच मगच माती लावावी. एक, युरिया नव्वद किलो, दोन, दहा सव्वीस सव्वीस एकशे वीस किलो, तीन, लिंबोळी पेंड शंभर किलो, चार, मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो, पाच, सूक्ष्म अन्नद्रव्य पंधरा किलो आणि सहा, गंधक पंधरा किलो.
बापरे, हा तर मोठा डोस झाला. भरणीनंतर सुद्धा खतांचे डोस आहेत का?
हो, आहेत ना. भरणीनंतर दहा दिवसांनी पुन्हा जीवाणू खते सोडा. त्यानंतर तीस दिवसांनी सहावा डोस द्या. यात अमोनियम सल्फेट पंचेचाळीस किलो, दहा सव्वीस सव्वीस पन्नास किलो आणि पोटॅश पंचवीस किलो द्यावा. आणि शेवटच्या टप्प्यात भरणीनंतर साठ दिवसांनी सातवा डोस द्या. यात फक्त अमोनियम सल्फेट पंचवीस किलो आणि पोटॅश पंधरा किलो द्यायचे आहे. हे शेवटच्या टप्प्यात वजन वाढीसाठी गरजेचं आहे.
या दरम्यान चौथी फवारणी कधी करायची?
भरणीच्या काळातच, म्हणजे साधारण एकशे पाचव्या दिवशी चौथी फवारणी दीडशे लिटर पाण्यातून करावी. उसाची उंची वाढण्याआधी ही उरकून घ्यावी आणि शक्य झाल्यास एकशे पंचवीसाव्या दिवशी पाचवी फवारणी एकशे ऐंशी लिटर पाण्यातून करावी.
सर, मघाशी तुम्ही सूक्ष्म अन्नद्रव्यांबद्दल बोललात, त्याचं प्रमाण काय असावं?
तुम्ही वहीत लिहून घ्या. हे उत्पादन वाढीसाठी पंचामृत आहे. फेरस सल्फेट आणि झिंक सल्फेट प्रत्येकी दहा किलो, मँगनीज सल्फेट पाच किलो, बोरॉन एक किलो आणि कॉपर सल्फेट अर्धा किलो म्हणजे शून्य पॉईंट पाच किलो.
हे मिश्रण आणि त्यासोबत फॉस्फरससुद्धा आठ ते दहा दिवस सेंद्रिय खतात मुरवून, म्हणजे चलेशन करून मगच जमिनीला द्या. रिझल्ट खूप चांगला मिळतो. आणि शेवटची टीप, उसाची जाडी वाढवण्यासाठी मोठ्या भरणीनंतर पंधरा दिवसांनी सात किलो कॅल्शियम नायट्रेट स्वतंत्रपणे द्या. असं पंधरा पंधरा दिवसांच्या अंतराने तीन वेळा करा.
सर, आज तुम्ही अगदी खतांपासून फवारणीपर्यंत सर्व माहिती दिली. खूप खूप धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण जे वेळापत्रक पाहिलं ते थोडं मोठं आहे. मला कल्पना आहे की हे सर्व एकावेळी लक्षात ठेवणं अवघड असू शकतं, पण काळजी करू नका. जर तुम्हाला हे वेळापत्रक लिहून घेता आलं नसेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये तसा मेसेज करा. आम्ही तुम्हाला हे संपूर्ण वेळापत्रक व्हॉट्सॲपवर पाठवू, जेणेकरून तुम्हाला ते सेव्ह करून ठेवता येईल. जाता जाता एकच विनंती, जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, इतर शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया पुढच्या भागात. राम राम.